SC ST आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे. यामुळे SC ST समाजामध्ये संतापाची भावना उसळली आहे. अनुसूचित जाती जमातीसाठीची क्रीमीलेयर अट रद्द करा या मागणीसाठी कोल्हापुरात आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकात धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी अनेकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना मागणीचे निवेदन देण्यात आले.
संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
वतीनं आम्ही कोल्हापुरी पायतानचा हिसका दाखवणार आहे आणि कोल्हापुरी पायतान आम्ही त्यांच्या त्यांच्या निवासापर्यंत पाठवायचं काम करणार आहे. ही शाहू महाराजाची भूमी आहे. ज्या शाहू महाराजानं आरक्षणाचे म्हणजे ज्या शाहू महाराजानं आरक्षण दिलं, जी जननी आरक्षणाची जननी आहे, त्या आरक्षणाच्या जननीमध्ये बाबासाहेबांचं संविधान आणि शाहू महाराजांचं आरक्षण वाचवायची जबाबदारी ही आंबेडकरी जनतेची आहे, ही SC ST जनतेची आहे. आणि त्यामुळं आम्ही कोणत्याही टोकाला जाऊ आणि या न्यायाधीशांचा निश्चितपणाने धिक्कार करू. या न्यायाधीशांच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडू. प्रसंगी आम्हाला कोर्ट कचेरी बाबासाहेबांच्या संविधानानुसारच मिळणार आहे.
ला जो निर्णय घेण्यात आला सुप्रीम कोर्टानं, त्या निर्णयाच्या अनुषंगानं संपूर्ण भारतभर अनुसूचित जाती जमातीतल्या लोकांच्यामध्ये एक अस्वस्थ आहे आणि कोर्टानं जो दिलेला निर्णय आहे या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आज कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर दसरा चौक या ठिकाणी भव्य असे धरणे आंदोलन SC ST आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं घेण्यात आले. या आंदोलनामध्ये हजारो लोक सहभागी झाले आणि या सर्वांची एकच भावना आहे की कोर्टाने घेतलेले हे निर्णय आहेत याचा आम्ही निषेध करतो आहे आणि ते ताबडतोब रद्द झाले पाहिजेत ही भूमिका घेऊन आम्ही आज या ठिकाणी हजारोच्या संख्येनं धरणं धरली आणि कलेक्टरला कोल्हापूरच्या निवेदन देण्यात आलं. कलेक्टरने आमचे निवेदन शांतपणे वाचलं, ऐकून घेतलं, आमच्या भावना ऐकून घेतल्या आणि हे जे निवेदन आणि आमच्या ज्या भावना आहेत हे राज्य सरकारला मी पाठवत आहे, अशा प्रकारची भूमिका ही कलेक्टर यांनी घेतली. धन्यवाद.
जी जाचक अट लागू केलेलं आहे त्यामुळं कसं नुकसान होणार आहे ते सर सविस्तर सांगा.
क्रेमी लेअरच्या बाबतीमध्ये मुळामध्ये ज्या याचिका दाखल केल्या होत्या त्याच्यामध्ये क्रेमी लेअरचा काही संबंधच नव्हता. फक्त वर्गवारीच्या संदर्भामध्ये आंध्र प्रदेशमधली एक केस होती आणि पंजाबमधली केस होती. या संदर्भामध्ये आंध्रमधल्या ज्या हायकोर्टानं सांगितलेलं आहे की अनुसूचित जातीचं कोणत्याही प्रकारे वर्गीकरण करता येत नाही, कारण त्यांना वेगळ्या बेसवरती आरक्षण मिळालेलं आहे. अनटचॅबिलिटी असेल, बॅकवर्डनेस असेल, याच्यावरती तो आरक्षण मिळालेलं आहे आणि म्हणून तो कोर्टाचा निर्णय रद्दबादल करून जवळजवळ 15-20 वर्षानंतर हा निर्णय घेण्यात आला आणि त्याच्यामध्ये याचिकेमध्ये क्रिमिलेयरची अट किंवा मागणी नसतानासुद्धा काही त्याच्यातल्या बेंचमधल्या एका जजनं ती मागणी लावून धरली आणि त्या संदर्भामध्ये त्याने अशी भूमिका घेतली की SC STमधल्या लोकांनीसुद्धा आता आरक्षणामध्ये ज्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना एकदाच लाभ मिळावा आणि त्यांचा विकास झालेला आहे आणि म्हणून त्यांना क्रिमिलेयर लावलं आणि क्रिमिलेयर जर लावलं तर निश्चितपणे पुढच्या पिढ्यांना त्याचा फार मोठा आर्थिक फटका बसणार आहे. किंबहुना आमचं असं तर मत आहे की हे क्रिमिलेयरची अट लावणं म्हणजे आरक्षण बंद करणं आणि मागासवर्गीयांच्यावरती अन्याय करणं ही अशी भूमिका आहे. आणि म्हणून भारतातल्या तमाम आंबेडकरवाद्यांची अशी भूमिका आहे, हे कोणत्याही प्रकारची अट लागू होऊ नये आणि राज्यांनी आपल्या प्रकारचं हे वर्गीकरणही करू नये आणि क्रिमिलेयरची अटही लावू नये अशी आम्ही मागणी करीत आहोत. धन्यवाद. जय भीम.
100 खासदारांनी नरेंद्र मोदी साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांनी सांगितलं की आमची क्रिमिलेयरची अट रद्द करा. हा त्यांचा हाच डाव होता की त्यांचं राजकीय अस्तित्व संपणार होतं ते तिथं जर राजकीय आरक्षणाला जर क्रिमिलेयरची अट लावली तर. त्यांना आरक्षणाचा मुद्दा अशा पद्धतीनं भिजवत आणि उद्ध्वस्त करायचा आहे. त्यामध्ये वर्गीकरणामध्ये सर अ ब क ड जर ठेवलं तर आज ज्या वेळेला आरक्षणाच्या जागा भरल्या जातात, समजा ड वर्गाचा प्रतिनिधी असेल तिथे ड वर्गासाठी जर आरक्षण असेल आणि तिथला पात्र उमेदवार जर मिळाला नाही आणि पात्र उमेदवार जर मिळाला नाही तर ती जागा त्यांनी ओपनला नेणार, अ ब क ड मधल्याला देणार नाहीत. आणि ती जागा ओपनला ठेवणं आणि आरक्षण अशा पद्धतीनं संपवायचा तो त्यांचा खरा हेतू आहे. लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या आंबेडकरी समाजाला त्यांचा आर्थिक निकषावर विरोध का आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांच्या समाजानं बौद्ध धर्माचं आचरण केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय राज्यघटनेच्या कलम 46नुसार अनुसूचित जाती आणि जमाती यांचं आर्थिक आणि शैक्षणिक संवर्धन झालं पाहिजे असं देशाचं कलम 46 सांगतं आहे. तर या कलमानुसार क्रिमिलेयर जो विषय आहे तो क्रिमिलेयरचा इथं विषयच येत नाही. मुळात संविधानच म्हणते की आमची आर्थिक उन्नती झाली पाहिजे आणि इकडं जो आत्ता जो सुप्रीम कोर्टानं जो आदेश दिलेला आहे तो नेमका आर्थिक उन्नती थांबवण्याचा विषय दिलेला आहे. त्यामुळे जे त्यांचं जे जजमेंट आहे ते संविधानिकदृष्ट्या चुकीचं आहे, संविधानिकदृष्ट्या राष्ट्रपतींच्या अधिकारावर गदा आणणार आहे.
की गेल्या 2000 वर्षापासून जो खेड्यापाड्यात वाड्या वस्तीवर राहणारा जो समाज आहे, या समाजाला जातीभेदाच्या नरकामध्ये झोकून द्यायला लावलं, त्यांच्यावर खूप अन्याय केले, अत्याचार केले, त्यांना माणूस म्हणून जगू दिलं नाही. आणि मग एक महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं जन्माला आला आणि या सगळ्या समाजाचं दुःख वेदना त्यांनी जाणून घेतल्या आणि इथल्या व्यवस्थेचा प्रचंड असा अभ्यास केला, सगळ्या धर्मांचा अभ्यास केला, सगळ्या जातींचा अभ्यास केला, सगळ्या साहित्याचा अभ्यास केला आणि त्यातून त्यांनी भारतीय संविधान निर्माण करत असताना इथला जो मागासलेला वर्ग आहे त्याची अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अशा पद्धतीनं एका बाजूला अनुसूचित जाती म्हणजे SC वर्ग आणि दुसऱ्या बाजूला अनुसूचित जमाती म्हणजे ST वर्ग, अशा प्रवर्गामध्ये त्यांचा समावेश झाला आणि 1950पासून या वर्गाला एक आरक्षण यामुळं मिळालेलं आहे. हे आरक्षण जे आहे सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या तसं बघितलं तर जरी मिळालेलं असलं तरी इथला जो समाज आहे, मागासलेला जो समाज आहे, अजूनही या व्यवस्थेनं मागासच ठेवलेला आहे. आणि म्हणून आमची एक मागणी आहे की जोपर्यंत हा समाज पुढे येत नाही, त्या समाजाची प्रगती होत नाही, तोपर्यंत या समाजावर त्या समाजाला मिळालेलं आरक्षण या सुप्रीम कोर्टाच्या निकालानं कुठल्याही राज्यानं ते मागं घेऊ नयेत किंवा त्या बाबतीत कसलीही ढवळाढवळ करू नये.